राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मटणापेक्षाही चवाला एकदम भारी लागणारी अशी एक रानभाजी, तो एक रानभाजीचा प्रकार आहे. ती आमच्या रानाला यावेळेस पावसाच्या वेळेला भरपूर सापडते. ती रानभाजी कोणती आहे आणि तिची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला तर paavyata ती रानभाजी कोणती आणि तिची रेसिपी.
तरी पहा, ही आहे ती रानभाजी. आता काही भागात याला मशरूम म्हणतात, काही भागात सतार म्हणतात. आपल्या भागात काय म्हणतात ना ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आता याच्यामध्ये लय प्रकार आहेत. आता काही विषारी राहतात आणि काही खायचे राहतात. आता ही एकदम खायची, ही काही विषारी नाही आहे, पण ही ओळखता आली पाहिजे. हे पहा, तर मी रानामध्ये फिरायला गेलो होतो, मला एकच सापडले. आता निघायला हळूहळू भरपूर सुरुवात होईल, पण एकच सापडले. तर या वर्षी सुरुवातीला आम्ही खातो ही. तर चला एकच सापडले, पण आम्ही दोन माणसं खाणार आहेत ना, मग दोन कांदा कापून घातलं ना तर तोंडी लावायला एकदम भारी होते ही. आता हिची आता ही जमिनीमधून उगवते, एकदम जमिनीमधून, म्हणून हिला मी तरी आम्ही रानभाजीच म्हणतो. तर चला आता ही कशी बनवायची, हिची रेसिपी कशी करायची ना ते पण मी आपल्याला दाखवतो. आणि काही मशरूमचं जे प्रकार राहतात बाजारामध्ये असं राहतात ते लय महाग राहतात. चला आता ही कशी बनवायची ही सुरुवातीला आपल्याला स्वच्छ करून घ्यायला लागेल. ही एकदम स्वच्छ करून घ्यायची मित्रांनो, हिला माती लागेल राहते. चला आता हिची रेसिपी पाहणार आपण स्वच्छ कशी करायची ते पण पाहू.
तर हे पहा, आता ते आपण एकदम असा स्वच्छ धुवून घेऊ, एकदम स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा, कारण त्या मातीमधून उगवेल राहत आहे, मग त्याच्यामुळं त्याला भरपूर माती राहते. आणि याची विशेषता अशी आहे मित्रांनो का ह्या जर आज आज निघाला ना रात्रीतून तर त्या आजच व्यवस्थित राहत आहे. अजून दोन तीन दिवसांना म्हणला का त्या खराब होऊन जात आहे. तेव्हा असा आता त्या एकदम स्वच्छ धुवून घेतल्या आपण, आणि त्या आता या ताटामध्ये एकदम असा बारीक बारीक चिरून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीनं एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर कधी सुकी भाजी जर बनवली नाही याची एकदम भारी लागते. आता ते आपल्याला एकच सापडला होता, इथून पुढं भरपूर सापडतील, पण एक काय आणि अनेक काय, रेसिपी शेवटी एकच रेसिपी. तुम्ही याचा रसासुद्धा बनवू शकतात, पण आज आपण सुकी भाजी बनवणार आहेत. हे पहा, असा चिरून घ्यायचा. हे पहा, एकदम सोपी पद्धत आहे. असा एकदा चिरून घेतला का पुन्हा एकदा पाण्यानं थोडासा धुवून घ्यायचा ते आपण स्वच्छ, त्याचा दांडा बिंडा सगळा घ्यायचा, दांडासुद्धा काम येतोय. आणि तुम्ही कांदा दोन कापा, एक कापा, म्हणजे दोन कांदा कापलं तर जास्त होईल आणि एक कांद्यामध्ये कमी होईल त्या.
याला अजून जर दोन तीन सापडले असते ना मस्त झाला असता. चला पहिल्या सुरुवातीलाच ही रेसिपी आपल्याला बनवून दाखवतोय आपण. तर आता पहा हे एकदम व्यवस्थित चिरून घेतलाय आणि एकदम स्वच्छ पाण्यानं असा धुवून घेतलाय. आता हे कसा बनवायचा, याची रेसिपी कशी बनवायची आता पहा पुढं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये. आणि दोस्तांनो, बाहेर भरपूरच पाऊस आणि भरपूरच वारा असल्यामुळं आपल्या व्हिडिओचा जो आवाज येतोय थोडा असा घरघर येतोय. आणि ह्या रेसिपीसाठी आपण एक मोठा कांदा घेतलाय, कारण आपल्याजवळ ही जी मशरूम आहे ह्या सतार हे एकच होता आणि त्याच्याच मापात आपण तेवढा कांदा घेतलाय. चला आता कांदा उभा कापणार आहेत आपण, उभा कापून घेणार आहेत. आणि कोणत्याही सुक्या भाजीसाठी कांदा हा लय महत्त्वाचा राहतो. चला आता हा उभा कांदा आपण कापून घेऊ आणि त्यानंतर मग आपण ही रेसिपी बनवणार आहे. तर चला आता हा जो आपण उभा कांदा कापून घेतला का नाही तो आपल्याला परतवून घ्यायचा चांगला. आणि आजची रेसिपी आपण चुलीवर आपल्या गावरान पद्धतीनं तव्यावर करणार आहे ती. चला आता याच्यात तेल टाकला आपण तव्यावर थोडासा, हा कांदा तव्यावर चांगला परतवून घेऊ आपण. आणि मित्रांनो आपल्याजवळ गॅस पण आहे, आपण गॅस पण घेतला आहे, पण आपण बहुतेकदा स्वयंपाक हा चुलीवरच करतोय. अडचणी आली काही तर मग आपण गॅसवर करतोय. चला आता पहा आपला कांदा मस्त आता परतवून घेऊ तव्यावर. आणि तव्यावरच्या भाजीला जी चव राहते ना ती कढईतल्या भाजीला नाही राहत मित्रांनो, नाही तर कधी आपण करून पहा. तर आपला कांदा आता मस्तपैकी तव्यावर परतत आलाय पहा, चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. तोपर्यंत आपण आता मसाला टाकू. कांदा जवळजवळ आता आपला परतत आलाय. आता मसाला आपण कोणकोणता घेतला ते पण दाखवतो. तर पहा आपल्याजवळ एवढं मसाला येते. आणि आता याच्यात आपल्याकडं कांदा लसूण मसाले आणि याच्यात मिक्स अजून दोन चार मसाला आहेत मिक्स, कांदा लसूण मसाला अनेक मसाले याच्यात मिक्स आहेत. इकडं आपली हळद पावडर आहे, इकडं आपलं लाल तिखट आहे, मोहरी आणि जिरा. तर याच्यामधलं आपण मोहरी आणि जिरा ह्या नाही वापरणार. तर आता पहा आपण हळद घेऊ थोडीशी, चवीनुसार आपली हळद घ्यावं लागेल. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आणि अनेक मिक्स मसाले त्याच्यात दोन चार तेवढं मसाला आपण याच्यात टाकून घेणार आहे. कांदा आपला जवळजवळ परतला आहे आणि ही लाल तिखट. तर आपण काय काय टाकलं मित्रांनो, कांदा लसूण मसाला आणि बाकीचं मिक्स मसाले त्याच्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकला. तर हे पहा आपला कांदा मस्त परतला आहे आणि चवीनुसार आता आपण मीठ टाकू त्याच्यात.
याच्यात आपल्याला बारीक मीठ वापरावं लागणार आहे. हा बा हा बारीक मीठ आहे आपल्याकडं, कारण मोठा मीठ विरत नाही, ते आपली सुकी भाजी आहे ना त्याच्यामुळं. तर चवी चवीनुसार आपण बारीक मीठ टाकलं आहे. आता पूर्ण याच्यामध्ये आपण एवढं टाकलं आहे ना, तर याच्यात आता आपण हे जे सतारे मशरूम ही जी चिरून घेतले बारीक बारीक ती लगेच टाकून देऊ. एकदम चवदार आणि एकदम अशी झणझणीत ही आपण भाजी बनवतोय. आता मटणापेक्षा सुद्धा याचा कालवणसुद्धा बा मस्त होत आहे, पण आपल्याजवळ जास्त नसल्यामुळं आपण याचा कालवण नाही बनवला, रस्सा नाही बनवला. आपल्याजवळ थोडीशी आपण फक्त दोन माणसांनी तोंडी लावापुरता. आणि मित्रांनो हे अशीच रेसिपी जास्त असली आपली सुकी बनवायची असली तर अशीच बनवायची, आणि जास्त असली तर आपण रस्सा पण एक दिवस बनवून दाखवू. तर चला आता ही थोडा वेळ आपण झाकून ठेवणार आहेत आता. तर मित्रांनो आता ही आपण नऊ दहा मिनटं झाकून ठेवली होती. पाहिजे का उतरून बरं?
हा पाहते ना.
चला धुराईला झाला मित्रांनो, या टायमाला दूर होत आहेस. पाहू आता आपली भाजी झाली का नाही. तर पहा शिजले ना, एकदमच मस्त आपली भाजी शिजले.
हा मग.
हे पहा एकदम अशी झणझणीत आपली भाजी झाली. आता आपण काढून घेऊ आणि मस्तपैकी आता जेवायला बसू, तोंडी लावू. पाहू आज ह्या वर्षातली पहिल्यांदाच ही खातोय बरं का मित्रांनो सतार मशरूम. काय भागात मशरूम म्हणतात, आमच्या भागात सतार म्हणतात मित्रांनो, सॉरी. चला तुमच्या भागात काय म्हणतात नक्कीच कळवा आम्हाला. हे पहा मस्त अशी आपली झणझणीत ही सुकी भाजी झाली, चटणीसारखी एकदम, जशी कांद्याची चटणी बनवली आपण तशी. चला आता जेवून घेऊ आपण. तर चला मित्रांनो आता बसलोय जेवायला. आज आपल्या जेवणात काय आहे, आपला मेनू काय आहे आजच्या जेवणाचा ते पण दाखवतो. तर मसुराची डाळ, मसुराची डाळ आहे आणि ही आपली मशरूमची सुकी भाजी आणि इकडं सोयाबीनची सुकी भाजी, म्हणजे दोन भाजी आहेत आणि तांदळाची भाकरी. तर चला आता आपण मशरूमची भाजी कशी झाली पाहू. एकदम जखत झाली बरं का, एकदम जखत झाली.
खरंच.
तर मित्रांनो एकदम भारी झाली. ही या वर्षातली पहिल्यांदाच खातोय, आता भरपूर भेटतील. तर या मित्रांनो जेवायला. तर कसे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही भाजी आपण मशरूमची बनवून दाखवली, एकदम मटणापेक्षा भारी भाजी होते, सुकी होते. एक दिवस रसाय पण बनवून दाखवू. तर पुन्हा एकदा मित्रांनो या जेवण करायला. तर हा एक छोटा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.